नमस्कार, आज आपण पातीच्या कांद्याचा भगरा करणार आहोत. ह्यासाठी कांद्याच्या पाती घेतल्यात मी, त्या स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतल्यात. तीन कांदे चिरून घेतलेत, एक मोठ्या आकाराचा बटाटा उभा चिरून घेतला आणि टोमॅटो दोन घेतलेले आहेत. हे एक वाटी बेसन आहे, ते चांगलं जरा मी भाजून घेतलेलं आहे थोडंसं सोनेरी रंगावर. आणि मिरची आणि लसणाचा खरडा घेतला आहे. कढई तापल्यानंतर तेल टाकून त्याच्यात फोडणी जिरं राईची घातली आणि त्याच्यानंतर आपला हा जो खरडा आहे तो घातला आहे. कांदा, टोमॅटो, बटाट हे आपण आता त्याच्यात घातलेलं आहे. हळद त्याच्यात घातलेली आहे आणि हिंग. आता ह्या ठिकाणी बटाटा आणि टोमॅटो हे खूप ऑप्शनल आहे, काही आवश्यकता नाही त्याची, पण भगरा हा आपण बटाट्याचाही करू शकतो, त्याच्यामुळे आमच्याकडे तो आवडतो बटाट घातलेला भगरा, म्हणून मी ह्याच्यात घातलेला आहे. ओला नारळ खवलेला घातला आहे आणि ह्याच्यामध्ये आता मिक्स मसाला आणि थोडासा माझा गरम मसाला तोही मी घातलेला आहे. चवीसाठी म्हणून थोडीशी साखर घातली आहे आणि आता झाकण ठेवून एक दोन चार मिनटं वाफ घ्यायची आहे. त्याच्यानंतर ही बारीक चिरलेला हा जो पातीचा कांदा आहे तो त्याच्यामध्ये घालून चांगला व्यवस्थित एकजीव करायचा आहे आणि परत ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून एक दोन मिनटाची तरी वाफ घ्यायची आहे की ज्यामुळे हा कांदा जो घातलेला आहे तो व्यवस्थित छानपैकी शिजून येईल. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता आपला एकच शेवटचा इन्ग्रेडियंट राहिलेला आहे आणि ते म्हणजे बेसन, जो आपण छान भाजून घेतलेला होता. भाजलेला बेसन असला म्हणजे त्याचा त्रास होत नाही. व्यवस्थित बेसन घालून मिक्स करून घेतलेलं आहे. परत एक आपण वाफ घेऊया त्याची, म्हणजे छान शिजून येईल आणि भगरा आपला हा तयार आहे. मनपूर्वक धन्यवाद.